बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी NDAला बहुमत मिळालं असून याच पार्श्वभूमीवर जळगावात आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर फटाके फोडत, पेढे वाटप करत ढोलताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला आहे. कोर्ट चौक येथे मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पुन्हा एकदा भारताचे लाडके नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत NDAला बिहारमध्ये चांगलं यश प्राप्त झालं असून यानिमित्त आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. या संदर्भात आमदार सुरेश भोळे यांनी अधिक माहिती दिली.
मध्ये NDAचं सरकार आहे त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आपण जल्लोषात वातावरण आनंदात उत्साहात साजरा केलेला आहे.
आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबाच्या नेतृत्वात मला वाटतं जनतेने कौल दिलेला आहे. त्यांचा विकास हे ध्येय ठेवून त्यामधील सर्व बिहारच्या जनतेने मग आदरणीय भारताचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, राष्ट्रीय अध्यक्ष असतील, आमचे गृहमंत्री अमितभाई शाह असतील किंवा तिथले मुख्यमंत्री नितीन कुमारजी असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वात मला वाटतं त्यांनी जनतेने आशीर्वाद दिलेले आणि पुन्हा विकासाच्या मुद्द्यावरती जनतेने बिहारला न्याय दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना सुद्धा 71% मतदान झालेलं आहे. म्हणजे लाडक्या बहिणी महाराष्ट्रात जसं आमच्याबरोबर होत्या तसेच बिहारमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिलेले आणि एकच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अंत्योदय समाजाला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन सेवा करणं या उद्देशाने भारतीय जनता पार्टी काम करते आणि त्या नेतृत्वात मला वाटतं मोदी साहेबाचं नेतृत्व बिहारच्या जनतेने मान्य केलेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावरती जनतेने आशीर्वाद दिलेले आहे आणि ह्या माध्यमातून पुन्हा सेवेतून सत्ता आणि सत्तेतून परत सेवा कशी करता येईल या विचाराला मला वाटतं जनतेने न्याय दिलेला आहे.
ज्या पद्धतीने बिहारमध्ये आता निकाल लागलेला आहे, त्यात आता महाराष्ट्र राज्याचं पण निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला त्याचा पडसाद इथं पण पडेल?
महाराष्ट्र राज्यसुद्धा महायुतीमध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, या सर्व ठिकाणी महायुतीमध्ये लढतोय आणि जनता आम्हाला आशीर्वाद देईल असा आम्हाला 100% विश्वास आहे.